दिलीप सारडा यांची पत्रकार परिषद, आकसापोटी पेट्रोल पंप विरोधात उपोषण. माझा भारत पेट्रोलियम हा पंप मागील पन्नास ते साठ वर्षापासून असून आजपर्यंत कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडलेली नाही. माझ्या विरोधात काही आकसापोटी पेट्रोल पंपाविरोधात उपोषण सुरू आहे. माझा पंप भारत पेट्रोलियमचा असून काही लोक समाज माध्यमातून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मी माझं म्हणणं आपल्याला पत्रकार परिषदमधून सांगतोय. मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा व्यक्ती आहे. मला त्यांच्याबद्दल आदर आहे.
जी शहरामध्ये अफवा पसरत आहे की बुवा सारडा आपल्या शक्तीचा, आर्थिक बाबीचा उपयोग करून प पुतळ्याला विरोध करत आहेत, पंप सो पंपची जागा सोडायला तयार नाहीत, त्याबद्दल तुमच्यावर असलेले आरोप तुम्ही नाकारता समजा.
बिलकुल आमचं काही कारणच नाही ना, पुतळ्याला आम्ही आक्षेप घेतलाच कुठं? अहो महाराज तर आमच्यासाठी आदरणीय आहे ना, आमच्यासाठी काय पूर्ण हिंदू समाजासाठी, भारतवर्षासाठी आदरणीय आहे. आम्ही त्यांना विरोध करायचं काय कारण काय स्मारकाला?
म्हणजे म्हणजे तुमचं शेवटी एकच म्हणणं आहे की हा पंप हा हिंदुस्थान पेट्रोलियमचा आहे आणि भारत पेट्रोलियमचा आहे आणि तुम्ही फक्त ते वि खरेदी विक्रीचा व्यवहार तुम्ही करता समजा, परंतु कंपनीने दुसरीकडे जरी जागा दिली तरी तुम्ही त्या ठिकाणून तुमचा व्यवसाय करायला तुम्ही तयार आहात.
भारत पेट्रोलियमचा आहे. आम्हाला फक्त तिथं अधिक शिवाजी महाराज यांना नमन करतो, डॉक्टर आंबेड बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करतो, ज्यांनी मला हे जग दाखवलं. माझे वडील पुरुषोत्तमजी सारडा यांना नमन करतो आणि माझे मनोगत व्यक्त करतो. एकोणीसशे बावन्न पासून बर्मा शेल कंपनीने उमरखेडमध्ये पेट्रोल डिझेल विक्रीच्या व्यवसायासाठी राज्य शासनाकडून जागा भाड्यावर घेऊन केंद्र शासनाच्या परवानगीने पंप उभारलेला आहे. त्याच्यानंतर हा पंप एकोणीसशे शहात्तर साली या कंपनी बर्मा शेल कंपनीचं राष्ट्रीयकरण करून केंद्र सरकारने त्या त्याचं नाव भारत पेट्रोलियम असं हे केलं आणि त्याच्यासाठी एक कायदा बनवला गेलेला आहे, Burma Shell acquisition act nineteen seventy six. त्या अंतर्गत जेवढ्या बी भारतवर्षात बर्मा शेल कंपनीच्या जागा भाड्यावर घेतलेल्या, विकत घेतलेल्या जे बी जागा आहेत ते सगळ्या जागा केंद्र शासनाकडे वर्ग झाल्या. त्या वर्ग झाल्यावर केंद्र शासनाला जेव्हा बी पुढील लीज पाहिजे असेल किंवा जागा विकायची असेल तर सगळ्या त्यांच्या मनमर्जीने ते करू शकतात. राज्य शासनाची जिथे जागा आहे त्यांना ते साठ दिवसापूर्वी अर्ज करून त्या जागेवर असलेला पंप, डेपो, रिफायनऱ्या ते जागेची लीज वाढवून ते घेऊ शकतात. दोन हजार दहा साली उमरखेडच्या नगर प्रशासनाने काहीतरी ऑब्जेक्शन घेऊन कलेक्टर साहेबांकडे लीज रिजेक्ट करण्यासाठी प्रयत्न केले आणि कलेक्टर साहेबांनी लीज रिजेक्ट केली होती. पण भारत पेट्रोलियम ही कंपनी हायकोर्टात जाऊन हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करून Burma Shell Act Acquisition Act nineteen seventy सिक्सच्या provision अंतर्गत किंवा या जागेची लीज कलेक्टर रद्द करू शकत नाही हे मुद्दा लक्षात घेऊन माननीय हायकोर्टाने तेव्हा कलेक्टर साहेबाला डायरेक्शन दिले आणि कलेक्टर साहेबांनी दोन हजार पंधरापर्यंत लीज रिन्यू करून दिली. तदनंतर दोन हजार वीस दोन हजार पंचवीसपर्यंत लीज रिन्यू झालेली आहे. त्याच्या या लीजचे जे भाडे आहे एकोणीसशे बावन्नमध्ये दहा रुपये प्रतिवार्षिक होतं, त्याच्यावरून आज साडेतीन लाख रुपये प्रतिवार्षिक भाडं झालेलं आहे. दोन हजार वीस साली पंचवीस दोन हजार पंचवीसपर्यंत लीज जेव्हा रिन्यू करून दिल्या गेली त्यावेळेस आमच्या भारत पेट्रोलियम कंपनीने महसूल भाड्यापोटी महसूल डिपार्टमेंटला एकोणीस लाख रुपयाचा चेक पाच वर्षापुढ साठी जे वापरायचं आहे पंपाची जागा ते अग्रिम जम जमा केलेली आहे. त्याच्यामुळं कुठलाही कसूरवार कंपनी नाही आहे. आणि आज इथं समाज माध्यमामध्ये किंवा शिवाजी महाराजाचं जे स्मारक पेट्रोल पंपाच्या मागं नगर प्रशासनाने हायकोर्टाच्या डायरेक्शनमध्ये उभा करायचा कार्यक्रम चालू आहे, त्यांना भारत पेट्रोलियमला बाजूला ठेवून इथल्या काही पर्टिक्युलर लोकांनी फक्त बा Sarda Purushottam and company, Sarda petrol pump हेच स्मारकाला अडवणूक करीत आहे अशी लोकांची दिशाभूल करून राहिले. त्याच्यात आमचा किंवा आमच्या परिवाराचा कुठलाही काडी मात्र संबंध नाही आहे. त्याच्यामुळं जनमानसाने आमच्याबद्दल जे संभ्रम निर्माण केलेला ते करू नये. हा पंप भारत पेट्रोलियमचा आहे आणि भारत पेट्रोलियमला जिथं फक्त आम्हाला पंप चालवायचा अधिकार दिलेला आहे, बाकी कुठलाही अधिकार प्रदान केलेला नाही आहे. आपल्या पंपाच्या परिसरात एकोणीसशे बावन्न साली शंभर किलोमीटरच्या परिसरामध्ये पंप नव्हता. त्याच्यानंतर शहात्तर साली शुगर फॅक्टरी चालू झाली आपली वसंत सहकारी साखर कारखाना, तेव्हा फक्त डिझेल सप्लायसाठी गावाबाहेर एक पंप लावण्यात आला. दोन हजार पाच साली गावाची जनसंख्या वाढली, जनसंख्या वाढते, वाहनांची संख्या वाढलेली पाहता शासनाने या हिंदुस्तान पेट्रोलियम, ती पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचीच कंपनी आहे, केंद्र शासनाची कंपनी आहे, तिला प्रकाश पाटील माजी आमदार यांना डीलरशिप देऊन ते पंप चालू केलेला आहे. तदनंतर तर आपल्या उमरखेड तालुक्यामध्ये वीस पंप लागलेले आहे. जनता वाढत आहे, दर महिन्याला दोनशे वाहनं आपल्या परिसरात वाढत आहे.
म्हणजे लोकांना जे पेट्रोल डिझेलची आपूर्ती करायची आहे त्याची सरकारकडून मागणी पुरवठ्याची पूर्तता करायचे पूर्णतः प्रयत्न चालू आहे. आज मितीस आज तारखेत उमरखेडच्या जनतेला पेट्रोल डिझेल सप्लाय करण्यासाठी हे दोन पंप अपुरे पडत आहे. अकरा सहाला आमचा पंप रोडच्या हाईटच्या याच्यामुळं दोन तास बंद ठेवला होता. मशिनीचं रिपेरिंग चालू होतं, तर गा गावातील दुसऱ्या पंपावर पेट्रोल उशिरा मिळत आहे म्हणून काही हुडदंग लोकांनी त्या त्या तिथल्या सेल्समनला चाकू मारला. याची नोंद पोलीस प्रशासनाला आहे, हे पाहून घ्या. काही लोक असंही म्हणून राहिले की बुवा पंपावर ज्वालाग्राही पंप हे आहे, त्याच्या ज्वाला म्हणजे अर्ध गाव उडल, हे उडल, ते उडल, अशा हे जे वावड्या पोचून राहिले ते अगदी चुकीचं आहे. कारण दोन हजार एकोणीसमध्ये एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंटनं आपल्याला जेव्हा मॅप सँक्शन करून दिला त्याप्रमाणे आमच्या कंपनीने ते पंप बनवलेला आहे आणि त्या मॅपला आपल्या सी ओ साहेबांनी देखील मंजुरी दिलेली आहे. त्या बांधकामात आणि आता जे सध्या बांधकाम आहे त्याच्यात कुठेही काही फरक नाही. हे कुठलंही बांधकाम पक्क्या स्वरूपाचं नाही आहे, टेम्पररी स्वरूपाचं बांधकाम आहे. त्याच्यामुळं याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घ्यायचं काही कारण नाही आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट प पाहता आपल्या उमरखेडचे ढाणकी रोडवर कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, त्याच्यात शाळेत जाणाऱ्या विद्यार्थिनी जे आहेत निवड साधारणतः चारशे ते पाचशे स्कूटी आपल्या कॉलेजला जातात. आणि एक जर का पंप राहिला, हे पंप उठला तर पेट्रोल डिझेलचा सप्लाय एक पंप करू शकणार नाही, हे मी ग्वाही देतो. गॅरंटी. भारत पेट्रोलियम मागच्या पंच्याहत्तर वर्षापासून शहराची अविरत सेवा करीत आहे. एकोणीसशे सदुसष्ट मागच्या सत्तावन्न वर्षापासून आम्ही देखील अविरत सेवा करीत आहोत. त्याच्यामुळं आमच्याबद्दल इथल्या जनतेत संभ्रम निर्माण करून असं काही लोकांनी जे प्रण उचललेला आहे तर तो अगदी चुकीचा आहे. त्यांनी आमच्याबद्दलचा संभ्रम मागं घ्यावा. आम्ही जिथेही शा शासनानं आमच्या कंपनीला समजा जागा बदलून द्यायचं किंवा हे जागा, आम्ही त्या ठिकाणावर जाऊन व्यवसाय करायला तयार आहोत.
आपल्या विरोधात जो उपोषण बसले आहे त्यांचं म्हणणं आहे त्या जा ती जागा अतिक्रमित आहे, हे खरं आहे का?
नाही, ते तुम एक्सप्लोजिव्हच्या मॅपप्रमाणे आणि शासनानं जी आपल्याला लीज डिम डिमार्केटेड करून दिलेली आहे तेवढ्या जागेत पंप चालू आहे ना. एकोणीसशे बावन्न पासून पंप चालू आहे. इकडे एक इंच इकडे तिकडे सरकलेला नाही आहे. एकोणीसशे बावन्नचे तारखूट अजूनही तिथं शिल्लक आहे, चारीकडून आहे, तुम्ही येऊन पाहू शकता, तिन्हीकडून, तिन्ही बाजूकडून सेम टू सेम. तुम्ही त्याचं ते कार्बनचं हे टेस्टिंग करायला लावा त्या लोखंडाचं, की बा ते लोखंड कोण्या साली पैदा झालेलं आहे आणि केव्हा लावलेलं आहे तिथं, त्याच्याबद्दल काहीच नाही.